नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यातील प्रचार गुरुवारी थांबणार आहे, पण त्याआधीच निवडणुकी विश्लेषकांकडून भाकीत वर्तले जात आहेत. तर काही जण भाजप बहुमताचा आकडा एकट्या बळावर गाठणार नाहीत असे सांगत आहेत, तर काही जण भाजप सहज सत्तेत येईल असा दावा करत आहेत. सट्टा बाजारातही निवडणुकीच्या निकालाबाबत मोठी उलाढाल सुरू झाली आहे. तर सट्टा बाजाराने भाजपाच्या बाजूने कॉल दिला आहे. या निवडणुकीत भाजपाचा सहज विजय होईल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील असा बाजारातील कल आहे. तर असे झाल्यास तर 10 वर्षांहून अधिक काळ पंतप्रधान आणि मुख्यमंत्री भूषणाने राहतील असे ते म्हणाले. ते एनडीएने निवडणुकीत 400 पारचा नारा दिला आहे, पण हा आकडा तिसऱ्यांदा सोपा नसल्याने विश्लेषकांकडून सांगितले जात आहे की सट्टा बाजारातही 400हून जागा एनडीएला मिळताना दिसत असल्याचा दावा देखील केला जात आहे. तर इंडिया टुडेने याबाबतचे वृत्त दिले आहे. तर मुंबईतील एका बाकीने बोलताना सांगितले आहे की पहिल्या टप्प्यातील मतदानापूर्वी भाजपाला मिळणाऱ्या जागा अधिक वाटत होत्या, मात्र 3 टप्प्यानंतर हा ट्रेंड बदलला आहे. जागा कमी होताना दिल्या जात आहेत. त्यामुळे भाजपाला 295 ते 305 एवढ्या तर काँग्रेसला 55 ते 65 जागा मिळतील असा दावा देखील त्यांनी केला आहे. तर भाजपाला टप्प्यातील मतदानापूर्वी भाजपाला 315 ते 325 जागा आणि काँग्रेसला 45 ते 55 जागा मिळतील अशी शक्यता सट्टा बाजारामध्ये वर्तवली जात आहे. तर 3 टप्प्यानंतर ही शक्यता अनुक्रमे 270 ते 280 ते 70 ते 80 अशी झाली आहे. एका बाकीच्या म्हणण्यानुसार सट्टा बाजाराने अधिक भाजपाच्या 400 पारचा दाव्याने समर्थन केले आहेत. एवढंच नाही तर सट्टा बाजारात 350चा आकडाही अशक्य असल्याची बॅटिंग रेटनुसार दिले जात आहे. सुमारे 8 ते 9 लाख कोटी रुपयाचे बॅटिंग निवडणूक निकालांवर लागेल आहे. तर निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून बॅटिंग सुरू झाल्याचे या बाकीने इंडिया टुडेशी बोलताना सांगितले आहे. तर सट्टा बाजारात राजकारणानुसार बॅटिंग सुरूच आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.